मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे पार्थ आणि काव्या दोघंजणही हायवेवरनं जात असतात आणि तेवढ्यातच त्यांना एका गाडीभोवती एक महिला आणि तिची मुलगी दिसते. ती बाई बिचारी रडत असते आणि तिच्या गाडीच्या साईडला खूप जणांचा मोठ्या मुलांचा घोळका उभा असतो आणि तो घोळका मात्र सततच त्या बाईला त्रास देत असतो. ते मुले तिच्या गाडीवर मारत असतात हाताने आणि काही मुले तर तिच्या गाडीवर देखील चढण्याचा प्रयत्न करत असतात आणि ती बिचारी मुलगी मात्र आतमध्ये रडत असते आणि ती बाई देखील रडत असते. ते म्हणत असतात, चल बाहेर ये, आत काय बसली आहेस, लवकर बाहेर ये, असं ते त्या महिलाला धमकी देखील देत असतात. आणि इकडनं पार्थ आणि काव्या ते सर्व पाहतात. त्यानंतर पार्थ म्हणत असतो, काव्या मला तर असं वाटत आहे हे समथिंग काहीतरी सिरियस मॅटर आहे, आपण तिथे जाऊन बघायला हवं, असं म्हणून काव्या आणि पार्थ दोघे जणे तिथे जायला निघतात. आणि त्यानंतर ते दोघे जात असताना इकडे काव्याचा फोन मात्र तिच्या गाडीमध्येच राहिलेला असतो आणि तेवढ्यातच काव्याचे बाबा तिला बोलण्यासाठी म्हणून कॉल करत असतात, पण काव्या मात्र त्यांचा फोन उचलत नाही आणि त्यांना वाटत असतं की आता मुद्दामच माझा फोन उचलत नाहीये कारण हिला माझा राग आलेला आहे, असा त्यांचा गैरसमज होतो. आणि इकडे काव्या आणि पार्थ दोघेजणही तिथे जातात आणि त्यांना विचारायला लागतात, नेमकं इथे काय झालं आहे आणि तुम्ही असं ह्या बाईला का त्रास देत आहात. त्यावर ते मुले त्यांना म्हणत असतात, मॅडम तुम्ही आमच्या मॅटरमध्ये पडू नका, नाहीतर तुम्हाला खूप महागात जाईल, तुम्ही तुमचं गुपचूप इथनं निघून जा, आमचं काय ते आम्ही पाहून घेऊ, असं तो मुलगा त्यांना म्हणत असतो. त्यावर तो पार्थ म्हणत असतो, ही बाईशी बोलण्याची तुझी कोणती पद्धत आहे आणि तू असं हिच्याशी का बोलत आहेस, नेमकं काय झालं आहे तुम्ही जरा सांगाल का? त्यावर ती म्हणत असते, काव्या थांबा पार्थ, तुम्ही नका बोलू, मी बोलते ह्यांच्याशी. खरं तर ह्यांना कायद्याने कायदा समजायला हवा, तुम्हाला माहीत आहे का तुम्ही असं वाटेमध्ये एका बाईला त्रास देत आहात आणि तिला धमक्या देखील देत आहात, ह्यामुळे तुमच्यावर कायदेशीर गुन्हा देखील होऊ शकतो. त्यावर पार्थ त्यांना म्हणत असतो, हो खरं आहे काव्या, तुम्हाला माहीत नाही ह्या आता होणाऱ्या IAS अधिकारी आहेत आणि ह्या तुमच्यावर केस देखील करू शकतात. त्यावर ते मुले म्हणत असतात, मॅडम खरं तर ह्या बाईने आमच्या गाडीला डॅश मारून ही इथनं निघून जात आहे, त्यामुळे हिची चुकी आहे आणि तुम्ही आमच्यावर कसल्या केस करण्याच्या गोष्टी करत आहात, खरं तर तुम्ही हिच्यावर केस करायला हवी. आणि ती बाई म्हणत असते, ताई मी सांगते, खरं तर हे मुलं इथनं ट्रिपल सीट जात होते आणि मला ओव्हरटेक देखील करत होते आणि तेवढ्यातच चुकून माझ्या गाडीचा डॅश ह्यांच्या बाईकला लागला, एवढंच, त्याबद्दल मी यांना सॉरी देखील म्हटलं आहे, पण तरी देखील हे मला त्रास देत आहेत. त्यावर तो मुलगा म्हणत असतो, काय गं तू आम्हाला कायदा शिकवू नकोस, तू असशील मोठी होणारी अधिकारी, पण त्याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही आहे. आणि तेवढ्यातच ती काव्या त्या मुलांना म्हणत असते, असं आहे का, चला मग बघू तरी तुम्हाला मी आता कसा कायदा शिकवते. आणि ते त्या मुलांना स्वतःमध्ये बोलण्यात गुंतवते आणि त्या बाईला तिथं निघून जायला सांगते. इकडे घरी मात्र मानिनी काकू आणि नंदिनीच्या छान गप्पा रंगलेल्या असतात. त्या मानिनी काकू नंदिनीला म्हणत असतात, खरं तर कसं आहे ना, पार्थ एवढा खोडकर होता, कारण आम्हाला असं वाटायचं हा जीवा आणखीनही अंथरूण कसं ओलं करतो, हा तर 7 व 8 वर्षांचा झाला आहे. आणि नंतर आम्हाला कळालं की हा पार्थ मोठा शहाणा त्याला रात्रीच्या भूताच्या गोष्टी सांगतोय. आणि तेवढ्यातच तिथे जीवा येतो आणि जीवा म्हणतो, आई बाबा कुठे आहेत? त्यावर ती म्हणते, अरे बाबा आणि तू सोबतच वॉकला जाणार होतात, पण बाबा मात्र बिचारे तुझी वाट बघून बघून कंटाळून गेले आणि आता ते एकटेच निघून गेले. त्यावर तो म्हणतो, बरोबरच आहे आई तुझं, जास्त वाट बघायला लावली की लोक कंटाळून निघून जातात. त्यावर ते म्हणत असते, अरे इथे शेजारच्याच पार्कमध्ये गेलेले आहेत, तू जाऊ शकतो. त्यावर तो म्हणतो, खरं तर किती ओढायचं आणि किती ताणायचं हे लोकांना कळायला हवं, असं तो नंदिनीकडे बघून तिला टोमणे मारत असतो. पण आई एक गोष्ट मात्र आहे, दरवेळी कंटाळून निघून गेलेली माणसं पुन्हा परत येतीलच असं नसतं. तिला ते PPTचं पेनड्राईव्ह देतो आणि म्हणतो, तुझ्या बाबांचं काम झालं आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, देवा आता हे तरी क्लायंटला आवडू देत. त्यावर तो म्हणतो, कोणाला न आवडण्यासारखी PPT जीवा देशमुख मुळात बनवतच नाही. आणि त्यानंतर ती म्हणत असते, कसं आहे ना जीवा, मी बाबांना सांगितलं नाहीये की मी त्यांची PPT तुमच्याकडनं बनवून घेतली आहे, त्यामुळे तुम्ही देखील म्हणू नका. त्यावर तो म्हणत असतो, हो मला ते कळालं, कारण मी त्यांना कॉल केला होता. त्यावर नंदिनी थोडा घाबरते. त्यावर तो तिला सांगत असतो, पण तू काळजी करू नको, मी त्यांना सांगितलेलं नाहीये की मी त्यांची PPT बनवली आहे. आणि तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते आणि मानिनी दार उघडते तर वकील घरी आलेला असतो. आणि इकडे मात्र पार्थचे आणि त्या गुंडांचे भांडण सुरू असतात, कारण ते म्हणालेले असतात, तुम्ही मोठ्या चालाकीने त्या बाईला इथनं काढून दिलं, पण आता मात्र त्याचे परिणाम फार वाईट होणार आहेत, कारण तुम्ही आमच्याच एरियामध्ये येऊन आम्हाला धमकवत आहात. त्यातला एक गुंड म्हणत असतो, ए ह्याच्या गाडीची चावी घ्या रे, आता हा इथनं कसा जातो आम्ही देखील बघूच. आणि त्यानंतर पार्थ त्याला म्हणत असतो, ही गाडीची चावी जी तू घेतली आहेस ती तू स्वतः तुझ्या हाताने मला परत देशील. आणि इकडे पार्थ आणि त्या गुंडांचे मोठे जोरदार भांडण सुरू असतो. पार्थ त्या गुंडांना धो धो धुत असतो, मारत असतो. आणि इकडे वकिलांना पाहून मानिनी मात्र आश्चर्यचकित झालेली असते, कारण तिला कळत नसतं आता घरी वकील का आलेले आहेत. आणि जीवा म्हणत असतो, आई मीच ह्यांना बोलवलेलं आहे, कारण आता मला फास्ट ट्रॅकमध्ये डिवोर्स करून हवा आहे. त्यावर मानिनी त्याला समजावण्याचा प्रयत्न देखील करत असते. ती म्हणत असते, तू असा विचार का करत आहेस, तू थोडा शांत हो जीवा, यावेळी तू फार चिडलेला आहेस म्हणून असं बोलत आहेस. आणि वकिलांना म्हणत असते, तुम्ही इथनं जा, आमचं काही काम नाही आहे, काम असल्यास आम्ही कळवतो, आमचा थोडा गैरसमज झालेला आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, काहीही गैरसमज झालेला नाही आहे, उलट आत्ता खरा गैरसमज माझा दूर झालेला आहे. त्यावर ती म्हणत असतो, आई आणि फास्ट ट्रॅकमध्ये दिवस तुझ्या सुनालाच हवा होता, हवं तर विचार तिला. त्यावर मानिनी काकू म्हणत असतात, नाही नंदिनी असं काहीही करणार नाहीये, मला याची खात्री आहे. त्यावर जीवा मात्र म्हणत असतो, पाहिलं का वकील साहेब, आजकाल कसं झालंय, पोटच्या मोठ्या पोरावर विश्वास नाही पण मात्र सुनावर विश्वास आहे. त्यावर तो म्हणत असतो, अगं बोल ना नंदिनी, आईला सगळं तुझ्या तोंडाने सांग, तू अशी गप्प का उभी आहेस? त्यावर ती म्हणत असते, आई जीवा जे म्हणतायत ते सगळं खरं आहे, पण खरं तर ही गोष्ट आत्ताची नाहीये, ही गोष्ट फार जुनी आहे. जीवा माझ्याकडे 21 दिवस राहायला येण्याच्या आधीची ही गोष्ट आहे. आणि त्यानंतर नंदिनी देखील जीवाला समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण जीवा मात्र कोणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो, कारण त्याने त्याचा राग फार डोक्यात घालून घेतलेला असतो. आणि इकडे रात्र झालेली असते आणि काव्य आणि पार्थ दोघे जण त्या गुंड होशवर येण्याची वाट बघत बसलेले असतात, कारण त्यांनी असं सांगितलेलं असतं की ही चावी तर तू स्वतःच मला परत देशील. आणि इकडे ती म्हणत असते, दे आता चावी मला परत, असं काव्य आणि पार्थ त्याला म्हणत असतात. आणि त्याच्याकडनं काव्य आणि पार्थ दोघे जणही चावी घेतात. आणि त्यानंतर त्या गुंड तिथेच तशा अवस्थेमध्ये असतो. तो म्हणत असतो, माझे मित्र कुठे गेले? त्यावर ती सांगत असते, तुझे मित्र तर तुला असं एकट्यालाच रस्त्यामध्ये सोडून पळून गेले. आणि इकडनं ते दोघे चालत असतात, तेवढ्यातच तो गुंड पळत येतो आणि काव्यावर मागून वार करतो. हॉकी स्टिक त्याच्या काव्याच्या डोक्यामध्ये तो गुंड मारतो आणि काव्या मात्र बेशुद्ध अवस्थेमध्ये तिथे पडते. तिच्या डोक्यातनं रक्त देखील येत असतं आणि तो गुंड तिला हॉकी स्टिक मारून तिथनं पळून जातो. आणि इकडे पार्थ मात्र काव्याला त्याच्या मांडीवर घेऊन रडत असतो, आरडाओरडा करत असतो, पण त्याच्या मदतीला मात्र कोणीही येत नाही, कारण तो रस्ता फार सुमसान असतो आणि रात्र देखील बरीच झालेली असते. त्यानंतर तो पार्थ काव्याला स्वतःच्या कुशीमध्ये घेऊन रडत असतो आणि बघतो तर काय, त्याची पूर्ण मांडी आणि हात रक्ताने भरलेला असतो. त्यानंतर तो फार घाबरलेला असतो. तो काव्याला गाडीमध्ये टाकतो आणि घरी इकडे जीवा नंदिनीला डिवोर्स पेपरवर साईन मागत असतो, कारण जीवाने डिवोर्स पेपरवर साईन केलेली असते आणि आता मात्र फक्त नंदिनीची सही बाकी असते. तर जीवा तिच्या हातामध्ये पेन आणि पेपर्स देतो. त्यावर ती म्हणत असते, जीवा मी मान्य करते माझं चुकलं आहे, मी त्यासाठी सॉरी देखील म्हणते, पण प्लीज तुम्ही माझं एकदा ऐकून तरी घ्या. त्यावर जीवा मात्र तिच्या अंगावर ओरडत असतो, धावून जात असतो आणि तिला म्हणत असतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, तू पटकन साईन कर. आणि आता नंदिनी मात्र त्या डिवोर्स पेपरवर साईन करणार असते. तेवढ्यातच तिला पार्थचा फोन येतो आणि पार्थ म्हणत असतो, फार इथे हिला काव्याला लागलं आहे आणि मी जवळच्याच हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट देखील केलं आहे आणि ती कोमामध्ये गेली आहे, तिला ICUमध्ये शिफ्ट देखील केलं आहे, तुम्ही प्लीज लवकर इकडे सर्वजण या, असं तो पार्थ म्हणत असतो. आणि त्याच्या तोंडातनं हे शब्द ऐकून नंदिनीला चक्कर येते. तिला कळतच नसतं की आता काय बोलावं आणि ती फार घाबरलेली देखील असते. त्यानंतर मानिनी काकू तिच्या हातातनं फोन घेतात आणि लगेचच सगळेजण तिकडे जायला निघतात आणि ते डिवोर्स पेपर तसेच त्यातनं त्या रम्याच्या हातामध्ये पडतात. ती म्हणत असते, बघ आई, आता सगळं काही आपल्या मनासारखं होत आहे. इकडे काव्या देखील हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज झाली आहे आणि नंदिनीचे देखील डिवोर्स पेपरवर जीवाची तर सही झालीच आहे. आता ह्या नंदिनीची देखील लवकरच सही होईल आणि तसं जरी हिने नाही केलं तरी देखील तसं करून घ्यायला आपण दोघी आहोतच की, असं म्हणून त्या हसत असतात. आणि तेवढ्यातच विक्रम काका देखील तिथे येतात. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.